नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी के तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, परवाच नाशिक विभागाचे शिक्षण उपसंचालक नितीन उपासनी यांना शालार्थ I D गडबड घोटाळा प्रकरणी अटक झाली. त्यात काही आश्चर्यच नाही. आणि या उपासनी साहेबांबद्दल मला वैयक्तिकरित्या तरी काही ममत्व असाय असण्याचं कारण नाही. ते जेव्हा नाशिक येथे होते तेव्हा काही ॲज अ सार्वजनिक कामासाठी म्हणून मी दोनदा तीनदा भेटलेलं मला आठवतं. पण या अटकेनिमित्त काही प्रश्न जे उपस्थित होता त्याचे व्यवस्थेला आणि प्रशासनाला उत्तर द्यावेच लागेल. आता नितीन उपासनींना जी अटक झाली, ते शिक्षण उपसंचालक होते आणि त्यामुळे त्यांचा या घोटाळ्यात सहभाग आहे असं म्हणून त्यांना अटक झाली, योग्य आहे. मात्र काही प्रश्न अनुत्तरित राहतात की हे जे शालार्थ I D जे प्रस्ताव होते हे थेट उडून नितीन उपासनी यांच्या पुढ्यात गेले का, मग त्यांनी त्याच्यावर सही केली का? तर नाही. याची सुरुवातच होते शिक्षण संस्थांपासून किंवा जो लाभार्थी शिक्षक आहे ज्याला याच्यामुळे त्याच्या पूर्ण आयुष्यभर वेतन मिळणार आहे, फायदे मिळणार आहे, तो त्याच्यानंतर त्याची शिक्षण संस्था चालक, त्या शिक्षण संस्थेचा मुख्याध्यापक ज्याच्या सहीने प्रस्ताव पुढे येतो आणि त्याच्यानंतर ओघानेच आले शिक्षणाधिकारी, वेतन पथक अधीक्षक, ही सगळी मंडळी एवढी साखळी असताना आणि ह्या लोकांनी जर प्रस्ताव शिक्षण उपसंचालक कार्यालयात सादर केल्यावर, दाखल केल्यावर त्याच्यावर योग्य ती स्क्रुटिनी होऊन आणि मग तदनंतर यांच्या सह्या त्याच्यावर असतात शिक्षण उपसंचालकाच्या. म्हणजे बाकी सगळे सोडले आणि शिक्षण उपसंचालकाला अटक केली ते बरंच झालं, पण मग ही तर मंडळी कुठे गेली? ही मंडळी नामानिराळे राहता कामा नये, नाहीतर त्या चौकशीला कोणते अर्थ राहणार नाही. आणि पुढे कोर्टात मांडताना हे जे अटक झालेले उपसंचालक आहे यांनाही संशयाचा फायदा मिळतो की या सगळ्या लोकांनी हे सगळे प्रस्ताव माझ्या पुढ्यात आणून ठेवल्यानंतर मी त्याच्यावर सही केली, मग यांनी काय तपासले, यांनी तपासून मला हे संपूर्ण प्रस्ताव सादर करायला हवे होते किंवा तशी पद्धत असते, तसे संकेत असतात. तर आता शासनाला, प्रशासनाला आणि या चौकशी समितीला याचं उत्तर देणं भाग आहे की थेट उपसंचालकांवर कारवाई कशी करता? केली आहे योग्य आहे, ते अयोग्य कोणी म्हणू शकत नाही. मग इतर मंडळी ज्यांचा सहभाग याच्यामध्ये होता त्यांना का वाचवण्याचे प्रयत्न सुरू आहेत किंवा त्यांना का वाचवले, याचं उत्तर कोण देणार? याचं उत्तर मिळणं जरुरी आहे. त्याशिवाय ही ही जी केस ही न्यायालयात टिकूच शकणार नाही का? असा काही शासनाचा, प्रशासनाचा किंवा या व्यवस्थेचा प्रयत्न आहे का? याचे देखील उत्तर मिळणं जरुरी आहे.
मित्रांनो, परवाच्या झालेल्या या अटकेसंदर्भात मी हा व्हिडिओ आपल्यासमोर सादर केला आहे. थोडं विश्लेषण करायचा प्रयत्न केला मी. ही माझी माहिती आपल्याला कशी वाटली, या संबंधाने काही सूचना, तक्रारी, प्रतिक्रिया असतील त्यांचे मी स्वागतच करीन आणि आपला निरोप घेतो, कारण या संबंधाने अजून काही व्हिडिओ मी पुढे करणार आहे. आणि जोडून एक विनंती की माझा हा व्हिडिओ जर आपल्याला पसंत पडला असेल तर माझ्या या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून, शेअर करून माझ्या या यूट्यूब चॅनलला अधिकाधिक सबस्क्राईब करा, एवढी विनंती करतो. येथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.